एरवी नागरिकांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेले आणि वेळप्रसंगी नाठाळांच्या माथी मारुकाठी अशा उक्तीप्रमाणे समाजकंटकांना आवर घालण्यासाठी दंडुका उगारायला सुद्धा मागे पुढे न बघणारे पोलीस आज वेगळ्याच भूमिकेत दिसले. माऊली, पाण्याची बाटली घ्या अशी मृदू आवाजात साद घालत पावसाची पर्वा न करता त्र्यंबक पोलीस भाविकांना पाण्याच्या बाटल्या देत होते. पोलिसांकडून असा आगळावेगळा उपक्रम बघून नागरिकांना आनंद झाला. श्रावण वद्य एकादशी निमित्त सालाबादप्रमाणे रामवारी संपन्न झाली. 10,000पेक्षा अधिक भाविक सकाळी 7 वाजता श्री क्षेत्र काळाराम मंदिरापासून त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी निघाले. ठिकठिकाणी रामवारीचे स्वागत करण्यात आले. तसेच भाविकांना फराळाच्या पदार्थांचे, चहाचे वाटप करण्यात आले. भाविकांच्या गर्दीने नाशिक त्र्यंबक रस्ता फुलून गेला होता. महिला वर्गाची संख्या लक्षणीय होती, तर असंख्य बालगोपाळांनी पायीवारी केली. नाशिक ग्रामीण पोलीस आणि त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनच्या वतीनं प्रयाग तीर्थासमोर पेगलवाडी फाट्यावर भाविकांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स देताना दिसून आले. खाकी वर्दीतील माणुसकी बघून अनेकांनी आनंद व्यक्त केला. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले आदींनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि या उपक्रमासाठी त्र्यंबक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, पोलीस हवालदार रुपेशकुमार मुळाने, जीवन जाधव, ईश्वर गंगावणे, चालक प्रशांत बच्छाव, पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप राठोड आदींनी विशेष परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धाने, त्र्यंबकेश्वर.